कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका सेनापती कापशी गावातील एका विद्यालयात शिकत असलेल्या विद्यार्थिनीशी शिक्षकाने अश्लील वर्तन केल्याप्रकरणी संबंधित शिक्षकाला ग्रामस्थांनी चोप दिलाय. निसारी अहमद मोहिद्दीन मुल्ला, वय वर्ष बावन्न असं त्या शिक्षकाचं नाव आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
विद्यार्थी आहे आणि आम्हाला या शाळेची इज्जत राखणं गरजेचं आहे, ही शाळा वाढवणं गरजेचं आहे. म्हणून मी स्वतः पहिला पुढाकार घेऊन त्याच्यावरती केस दाखल करायला तयार आहे. बाकीच्या सगळ्या बाकीच्या सगळ्या पालकांनी या गोष्टीचं पाहू न करता, मी हे बी सांगतो तुम्हाला.
कापशी सेनापती या विद्यालयामध्ये सहाय्यक शिक्षक Mulla sir, N M Mulla sir हे सहाय्यक शिक्षक म्हणून काम करतात आणि शिकवत असताना किंवा वर्गात असताना मुलींच्या बाबतीमध्ये थोडंसं अपशब्द वापरणे किंवा द्विभाषिक शब्द वापरणे अशा प्रकारचे प्रकार घड घडलेला आहे आणि त्यामुळे त्या संस्थेने सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे आणि दखल घेऊन त्याला आजच आम्ही संस्थेनं बडतर्फ केलेलं आहे आणि योग्य ती कारवाई पोलीस स्टेशनसुद्धा करत आहे आणि त्याला शिक्षाही होणार आहे.
सर, त्याच्या बॅक हिस्ट्री सुद्धा पोलिसांना सांगा. पूर्वी असं दोन वेळा घडलेलं आहे.
त्या ह्याच्यातच ऑर्डर
साहेबांना माहिती लेट आले ना, माहिती.
हॅलो, हां नमस्कार. अहो, ते कापशीत जी हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे?
हो साहेब, मी चाललो तिकडे. मी कोल्हापूरला बंदोबस्त होतो.
जावा लगेच, ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा. हरामखोर नराधमाला, हा, नराधमाला चांगली शिक्षा द्या.
त्याला पोलीस स्टेशनला यायला ते. हो साहेब.
ताबडतोबीना. हा.
हो, ताब्यात घेतलाय सर.
ताब्यात, हा हा, कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला.